आज नेवासा फाटा येथे नेवासा तालुक्यातील ऊस दर प्रश्नासंदर्भात काही दिवसापूर्वी 15 ऑगस्ट रोजी नेवासा तहसील समोर नागोडे व काही शेतकरी उपोषणासाठी बसले होते. तरी फक्त दोनच शेतकऱ्यांचे पैसे त्यांना देण्यात आले आहे. त्यांचा ऊस वाढी ऊस दरासंदर्भात प्रश्न होता. तर 2200 रुपये दराप्रमाणे पेमेंट होतं, तर त्यांना काही 2800 दराप्रमाणे पेमेंट मिळणे निश्चित होते. तरी आज दोन शेतकऱ्यांनाच प्रश्न मार्गी लागला आहे. तरी आज आपण हे शेतकरी इथं नेवासा फाटा येथे जमले आहे. तरी आपण ते नेमकं आहे ना सहकार आयुक्ताकडे चालले आहे, कारण की बाकीच्या शेतकऱ्यांना ऊस जो पेमेंटचा प्रश्न आहे तो आत्तापर्यंत सॉल्व्ह झालेला नाही. त्या संदर्भात त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. तरी आपण काय सांगाल? आज आपण नेवासा फाटा येथून आम्हाला कळालं आहे का आयुक्ताकडे चालले आहात.
15 ऑगस्ट रोजी आम्ही काही शेतकरी कुकडी कारखान्यानं पैसे दिले नाही म्हणून उपोषणाला बसलो. 15 ऑगस्ट ते 22 ऑगस्ट असं 5-7 दिवस उपोषण चाललं होतं कडकडीत. तर तिथं आपले साखर आयुक्त गोंदे साहेब, तहसीलदार नेवासा, PSI साहेब नेवासा आणि आपले तालुक्याचे आमदार विठ्ठल भाऊ लंघे हे उपोषण सोडण्यासाठी आले होते. तर गोंदे साहेबांना तिथं आम्हाला लिहून दिलं होतं का 15 सप्टेंबर ते 20 सप्टेंबर ह्या तारखेपर्यंत तुमच्या तालुक्यातले लोकांचे आम्ही खात्यात पैसे जमा करू. आणि प्रत्यक्ष त्यांनी फक्त दोन शेतकऱ्याचेच पैसे जमा केले.
कोणकोणत्या शेतकऱ्यांना ते पैसे भेटले?
एक लक्ष्मीबाई केशव नागोडे आणि मच्छिंद्र रावसाहेब नागोडे.
अजून किती शेतकरी वंचित राहिलेले आहे?
आता माहितीप्रमाणे तिथं उपोषणाला एका जवळजवळ 200 शेतकरी होते. पावसा पाण्यामुळं आपण प्रशासनाचं ऐकलं, बाकीच्यांना उपोषणाला बसता नाही आलं. आम्ही दोन होतो तर त्या दोनचेच पैसे दिले आणि बाकीच्यावर अन्याय केला आयुक्त कार्यालयाने. तर मग त्यांना जाब विचारण्यासाठी आम्ही आयुक्त चाललो का बाकीचे पैसे काय बा, बाकीच्या कमी घेतले.
अजून आपण काय सांगाल?
साखर आयुक्तांनी आमचे पैसे देण्यासाठी ना आम्ही त्यांना पैशाची मागणी केली होती. आमचं उपोषण बी सक्सेस झालं होतं, पण त्यांनी काय केलं, दोन शेतकऱ्यांना पैसे खात्यावर पाठवले आणि बाकीचे पैसे शेतकऱ्यांना पाठवले नाही. तर त्याच्यासाठी आम्ही साखर आयुक्ताकडं चाललेलो आहे आज.
साखर आयुक्ताकडून काय अपेक्षा आहे आपल्याला?
हा, आमचे शेतकऱ्यांचे पैसे देऊन टाकावे बस. हा, तेवढं मागणी आहे आमची बस.
आणि जर ते उपोषण का जे बसते त्यांनाच पैसे देणार असले तर आम्ही सगळेच बसायला तयार आहे. आमचे बी पैसे मिळायला पाहिजे.
म्हणजे उपोषणाला जे बसले
जे बसते त्यांनाच पैसे मिळतील, बाकीच्यांना मिळत, त्यासाठी आम्ही उपोषणाला बसणार.
शेतकऱ्यांवर, बाकीच्या शेतकऱ्यांवर अन्याय होतो.
आम्ही सगळे उपोषणाला बसणार आहे, कारण पैसे आमचे मिळायला पाहिजे.